नमस्कार, माझं नाव सुचिता लक्ष्मण मरेवाड, मुक्काम पोस्ट चेहरा, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. माझ्या गटाचे नाव वैष्णवी माता स्वयंसहायता समूह आहे आणि मी उमेद अभियानांतर्गत कृषी सखी म्हणून काम करते. तर मी आज तुम्हाला अग्निअस्त्र औषधाचा डेमो कसा तयार करायचा हे शिकवणार आहे. तर त्याला सर्वप्रथम आपल्याला लिंबाचा पाला पाच किलो घ्यायचा आहे. तर लिंबाचा पाला आपल्याला कुठेही परिसरामध्ये भेटू शकतो. तर आपण ते पाला पाच किलो घ्यायचा. नंतर हिरवी मिरची घ्यायचा अर्धा किलो, नंतर लसूण अर्धा किलो घ्यायचा आणि गावरान तंबाखू घ्यायची, आपली पुळ्याची किंवा कुठली घ्यायची नाही, गावरान तंबाखू अर्धा किलो एक किलो घ्यायची आणि देशी गाईचे गोमूत्र दहा लिटर घ्यायचे. आणि परत लिंबाचा पाला असा बारीक करून घ्यायचा, मिक्सरमध्ये किंवा कशाने बारीक करायचं नाही, आपल्या खलबत्त्यामध्ये पाटावर वटा घेऊन दगडानेच बारीक करायचं. आणि मग मिरची पण बारीक करून घ्यायची, लसूण पण बारीक करून घ्यायचं आणि दहा लिटर गोमूत्र एक मातीचा माठ घ्यायचा, कशात पण शिजवायचं नाही, लोखंडाचे धातूचं काहीच वापरायचं नाही. लाकडी ह्याचा सॉरी ह्याचा मातीचा माठ घ्यायचा आणि लाकडीच काठी घ्यायची मध्ये हलवायला, धातूचं काहीच वापरायचं नाही याला. आणि जाळ लावायचा आणि तीन ते चार उकळ्या येईपर्यंत त्याला हलवत राहायचं सरळ हाताने. हलवत राहिले की मग ती तीन ते चार उकळ्या आले की औषध तयार होते. औषध तयार झाले की हो का हे अशा प्रकारे औषध तयार होते. मग ह्या औषधाचा उपयोग असा होतो की जेव्हा आपलं पीक फळामध्ये येतं त्याच्यावर मग आळी पडते, त्या आळीचा नष्ट होतं, त्या आळी नष्ट होते, मरण पावते आणि आपल्याला एकतर रासायनिक औषधावरचा खर्च कमी होतो आणि कमी खर्चामध्ये आपल्या घरच्या घरी औषध तयार होते. तर आपण सगळ्यांनी हे घरी औषध बनवावे आणि शंभर लिटर पाण्यामध्ये तीन लिटर प्रमाण, शंभर लिटर पाण्यामध्ये तीन लिटर औषध टाकायचं आणि एक एकरवर फवारणी करायची ह्या औषधाची.
शंभर लिटर.
तर आज यशस्वीरित्या आपला अग्निअस्त्राचा डेमो पार पडला मी असं समजते आणि तुम्ही तुम्ही तुमच्या घरी करून बघा म्हणून असं मी तुम्हाला सांगते. तर धन्यवाद. मी करून बघा.